नमस्कार, आज आपण अतिशय सॉफ्ट आणि टेस्टी असा मावा केक बघतो. तर त्यासाठी मी इथे एक ग्लास दूध घेतलेले आहे. त्यातलं थोडंसं दूध मी इथे पातेल्यात घेतलेलं आहे. त्यात आपण 1 टेबलस्पून रवा आणि अर्धा कप पिठी साखर टाकून घेतलेली आणि ती विस्करच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून ही जी साखर आहे ती दुधामध्ये पूर्णतः विरघळेल आणि हा जो रवा आहे तो फुलण्यासाठी आपल्याला 5 मिनटं झाकण ठेवून हे मिश्रण आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर रवा छान असा इथे फुलून तयार आहे. यातच मी अर्धा कप तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बटर मेल्ट करूनही यात टाकू शकतात. अर्धा कप मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडरने या केकची चव आणखीनच छान लागते. आता ते आपण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्या गुठळ्या असतात त्या निघून जातात. इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे, तो मी अगोदरच चाळून घेतलेला आहे. तोही आपल्याला यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मैदा घेताना नेहमी पॅकेटचा मैदा घ्यायचा, जेणेकरून आपल्या केकचा रिझल्ट छान असा येतो. आता इथे मी मावा घेतलेला आहे, तो मावा आपल्याला व्यवस्थित क्रश करून टाकायचा आहे. क्रश करून टाकल्याने ज्यावेळी आपण केकचा बाईट घेतो त्यावेळी दाताखाली आल्यानंतर याचा खूप छान असा फ्लेवर आपल्याला लागतो. हा जो केक आहे तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा आहे आणि रेसिपी ही फुलप्रूफ आहे, तर तुम्ही ती नक्की ट्राय करा. आता यातच मी उरलेलं दूध टाकून घेणार आहे. दूध आपण अंदाज घेत घेतच टाकायचं आहे, एकदम दूध ॲड करायचं नाही, जेणेकरून बॅटर जे आहे ते पातळ होतं. यातच मी आता हाफ टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे, तो टाकून घेणार आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घेताना नेहमी चांगल्या ब्रँडचा घ्यावा आणि पॅकेटचाच घ्यावा, जेणेकरून रिझल्ट चांगला मिळतो. आता हळूवारपणे आपल्याला हे मिक्सिंग करून घ्यायचं आहे. हा जो केक आहे तो आपल्याला 180 डिग्रीला 30 ते 35 मिनिट्ससाठी बेक करायचा आहे. OTG मी ऑलरेडी 10 मिनिटांसाठी हिटिंगला ठेवून दिलेला आहे. हाफ टीस्पून मी इथे वेलची पावडर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी टाकून घेऊ शकतात. इथे मी ड्रायफ्रूट्स आणि टुटी फ्रुटी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ग्रीस टीनमध्ये हे जे बॅटर आहे ते पोर करून घेणार आहोत. थोडासा येल्लो कलर मी ते टाकून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या बॅटरचा कलर छान येतो. तुम्ही ते बघू शकतात, मस्त असा येल्लोइश कलर या केकला आता येणार आहे. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यातच मी थोडेसे सॅफ्रन टाकून घेतलेलं आहे, त्यानेही ह्या केकची चव खूप छान अशी लागते. आता आपण हे टीनमध्ये पोर करून घेऊयात आणि 180 डिग्रीला आपल्याला हे 30 ते 35 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचं आहे. वरतून थोडीशी टुटी फ्रुटी आणि ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले मी ते. आता आपण ते बेकिंगसाठी ठेवून देऊयात. तर रेसिपी 100% तुमची छानच बनणार आहे, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर बघा इथे आपला केक बनवून तयार आहे, किती छान असा तो फुललेला आहे आणि साईडच्या कडाई मस्त सुटलेला आहे. तो आता आपण काढून घेऊयात. बघू शकतात तुम्ही, मस्त असा सुपर सॉफ्ट आपला केक बनवून तयार आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा, आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.